भैयाजी काय सांगाल उद्या एम आय एम राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी जाण्यात येत आहे त्याची सभा होणार आहे कशी तयारी आहे खूप दिवसापासून जालना शहरवासियांची इच्छा होती की बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब हे जालनामध्ये यायला पाहिजे कारण काही की वेळ भेटत नव्हता काही प्रोग्राम ठरत नव्हते परंतु शहर महानगरपालिकेची निवडणूक ही जवळ आलेली आहे ही सध्या पार पडत आहे मटलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे सतरा उमेदवार या रिंगणामध्ये उतरलेले आहेत या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रत्न संविधान रक्षक बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब हे अकरा तारखेला दुपारी एक वाजेपर्यंत नगर जमील मौलाना साहेब यांच्या घरासमोर ही भव्य जाहीर सभा होणार आहे ही सभा तिथे घेण्याचं एकच कारण असं आहे की सभा जेव्हा पण होत होती तेव्हा स्टेडियममध्ये किंवा ते आझाद मैदानमध्ये मा किंवा मामा चौक येथे घेण्यात येत होते सगळ्या लोकांची खास से महिलांची ही इच्छा होती की आम्हाला बॅरिस्टर असोदुद्दीन ओवेसी साहेब यांना बघायचं आहे आम्हाला त्यांना ऐकायचं आहे यासाठीच आम्ही ही सभा दुःखी नगर येथे ठरवलेली आहे मला तमाम जालना शहरवासियांना ही विनंती करायची आहे की ही सभा ऐतिहासिक सभा राहणार आहे आपण बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेबाला मोबाईलमध्ये टी व्हीवर आपण बघतच असतात गल्लीचा विषय असू द्या का दिल्लीचा विषय असू द्या आपल्यासाठी आपल्या समाजासाठी ओबीसी समाजासाठी दलितांसाठी मागासवर्गीय समाजांसाठी जर कोणी संसदेत आवाज बुलंद करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब आहे साहेब हे उद्या जालना शहरमध्ये येणार आहे मी पुन्हा पुन्हा एकदा जालना शहरवासियांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये या सभेमध्ये सामील व्हावे आणि बॅरिस्टर असोदुद्दीन ओवेसी साहेब यांचं सा भाषण आपण त्यांचे जे मत आहे जे व्यक्त करणार आहेत ते ऐकण्यासाठी आपण भरपूर प्रतिसाद द्यावा हीच आपल्याला विनंती ही, ही सभा अकरा तारखेला म्हणजे रविवार रोजी दुपारी एक वाजता नगर डीपी रोडवर जमील मौलाना साहेब यांच्या घरासमोर होणार आहे दुपारी एक वाजता ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे ठीक एक वाजेपर्यंत बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब हे सभास्थळी पोहचतील शेवटचा प्रश्न उपस्थित आता तुम्ही बघा जेव्हा आमचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब जेव्हा इथं आलेले होते प्रचाराचा शुभारंभ त्यांनी केला होता तर कोणाला उभा राहण्यासाठी बसण्यासाठी जागा नव्हती आता तर देशाचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब हे येणार आहेत तर आपण बघत बघणार त्या लाखोचा समंदर तिथे उपस्थित राहील अशी मला खात्री आहे